नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022च्या पीक विम्यासंदर्भात व रब्बी हंगाम 2022च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून 29 जानेवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून 2022 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार, कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण केलं जाणार, हेक्टरी किती रुपये वितरण केलं जाणार, कोण्या पिकासाठी वितरण केलं जाणार व त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र शेतकरी आहेत व त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पात्र जिल्हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022 साठी पीक विमा मिळणारे पात्र जिल्हे याच्यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, सोलापूर, जळगाव, सातारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, सांगली, लातूर, धाराशिव, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, परभणी, वर्धा, नागपूर, हिंगोली, अकोला, धुळे, बीड, नांदेड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पुणे या राज्यातील 34 जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पहिली आणि महत्त्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगामामधील 21,138 शेतकऱ्यांना 84,45,459 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त भारतीय कृषी विमा कंपनीच्याच माध्यमातून रब्बी हंगामामधील 567 पात्र शेतकऱ्यांना 2,38,811 रुपयांचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये दुसरी विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022 मधील 18,614 शेतकऱ्यांना 80,29,609 रुपयांचं वितरण केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त याच विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगामामधील 502 पात्र शेतकऱ्यांना 2,07,847 रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगामामधील 19,893 शेतकऱ्यांना 77,87,885 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. आणि याच विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगामामधील 5,711 पात्र शेतकऱ्यांना 29,02,279 रुपयांचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. चौथी विमा कंपनी बजाज अलियांज या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगामामधील 11,576 पात्र शेतकऱ्यांना 40,04,007 11,576 पात्र शेतकऱ्यांना 40,04,778 रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि याच विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगामामधील 1,525 पात्र शेतकऱ्यांना 8,59,264 रुपयांचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि शेवटची महत्त्वाची विमा company United India जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022 मधील 3975 पात्र शेतकऱ्यांना 11,31,585 रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याच विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम 2022 मधील 939 पात्र शेतकऱ्यांना 5,44,066 रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, खरीप हंगाम 2022 मध्ये जवळपास या पाच विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास 75,196 शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा बाकी राहिलेला होता. त्यामुळे या खरीप हंगाम 2022 मधील 75,196 शेतकऱ्यांना 2,93,99,316 रुपयाचं वितरण हे पाच विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप हे आजपासून सुरू केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त रब्बी हंगाम 2022 करिता जवळपास 9244 शेतकरी पात्र होते. या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत रब्बी हंगाम 2022चा पीक विम्याचं वितरण केलं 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 नव्हतं. त्यामुळे या राज्यातील 34 जिल्ह्यातील 9244 पात्र शेतकऱ्यांना 47,52,267 रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022 करिता राज्यातील या 34 जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard, HDFC Ergo, Bajaj Allianz, United India या पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून काम पाहिलं जात होतं. त्यामुळे या पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काही ज्या ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना जवळपास आता राज्य सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना मिनिमम 1000 रुपये पीक विमा मिळावा अशी तरतूद होती. GRच्या माध्यमातून सुद्धा अशी तरतूद करण्यात आलेली होती. त्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा देण्यात आलेला नव्हता, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिनिमम 1000 रुपये पीक विमा मिळवण्याची तरतूद होती. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून निधीची तरतूद करून या शेतकऱ्यांना आता कमीत कमी त्यांच्या खात्यावरती 1000 रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022चा पीक विमा, रब्बी हंगाम 2022चा पीक विमा या दोन्ही वर्षातल्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.